ज्याच्यावरती विश्वास ठेवावा अनिकेत महाराज, तो दगा दिल्याशिवाय राहत नाही. जिथं जिथं विश्वास ठेवला त्या त्या ठिकाणी त्या त्या माणसाला दगा फटका झाल्याशिवाय राहत नाही. जगद्गुरु तुकोबरायांना प्रश्न विचारला, महाराज या जगात विश्वास कुठं ठेवावा? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, विश्वास जर ठेवायचा असला तर संतांच्या पायावरती ठेवावा. आता तुमचं आणि आमचं थोडा फरक आहे. तुम्ही आम्ही नको तिथं विश्वास ठेवतो आणि ज्या वेळेला विश्वासामध्ये विश्वासघात होतो त्यावेळेला मात्र मग आम्ही फार रडून रडून घायाळ. आणि जगात संतांवरतीच विश्वास का ठेवावा? तेची माझे हित करती सकळ.